नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शिवाजी शिंदे, उपविभागीय कृषी अधिकारी Chiplun. आज आपण आज मृग मृग नक्षत्राची सुरुवात होते आणि त्या मुहूर्तावर आज आपण Chiplun येथे गजानन रामाने यांच्या शेतावरती आंब्याची लागवड करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. आणि ही लागवड करताना आपण C R A तंत्रज्ञानाचा वापर करून लागवड करत आहोत. तर आता C R A तंत्रज्ञान हे म्हणजे क्लायमेट रेझिलन्स ॲग्रिकल्चर, म्हणजे वातावरणाला अनुकूल शेती असं हे तंत्रज्ञान आहे. आणि याच्यामध्ये या पद्धतीने लागवड करण्यासाठी आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. यासाठी लागणारं साहित्य जे आहे तर याच्यामध्ये जर आंब्याची लागवड असेल तर आपण तीन बाय तीन आणि तीन फूट खोलीचा खड्डा बनवतो. तर आता आपण या इथं तीन बाय तीन मीटर रुंदीचा आणि दोन ते अडीच फूट खोलीचा खड्डा इथं काढलेला आहे. त्याचबरोबर पूर्ण क्षेत्राच्या लागवडीसाठी आपल्याला चार पाईप लागतात. ते साधारणतः तीन ते चार इंच जाडीचे चार पाईप आपण वापरायचे आणि ते खड्ड्यापेक्षा एक फूट वर राहतील एवढ्या उंचीचे ते पाईप आपण घ्यायचे. या ठिकाणी आपण चार पाईप त्या खड्ड्याच्या चारही कोपऱ्यामध्ये ठेवलेले आहेत आणि ते खड्ड्याच्या साधारणतः एक फूट वर आलेलं आहे. त्याचबरोबर जे आपण रेग्युलर लागवड करताना जो खड्डा भरताना आपण जे शेणखत किंवा कंपोस्ट खत पाहिजे ते आपण घेतलेलं आहे. सिंगल सुपर फॉस्फेट पाहिजे ते आपण घेतलेलं आहे. आणि जे आपण कलम लागवड करतो हे हापूस जातीचं आंब्याचं कलम आहे ते आपण इथं घेतलेलं आहे. आता या पद्धतीनं लागवड करताना सुरुवातीला चार पाईप चारी कोपऱ्यामध्ये उभा करायचे. ते उभा केल्यानंतर आपण ह्या दोन फुटाचा खड्डा आहे त्यातले पहिले खालचा दीड फुटापर्यंतचा खड्डा पाईप उभा केल्यानंतर माती, शेणखत किंवा कंपोस्ट खत आणि रासायनिक खत जे आपण एस एस पी घेतलेलं आहे यानं तो दीड फुटापर्यंत तो खड्डा भरायचा. त्यानंतर दीड फुटावरती कलमाची लागवड म्हणजे ते रोप लावायचं. रोप लावल्यानंतर राहिलेला मग अर्धा फुटाचा खड्डा म्हणजे दो दोन फूट खड्डा भरून होईल. हे रोपाची लागवड झाल्यानंतर हे जे चार पाईप आहेत या चारही पाईपमध्ये आपण सुरुवातीचा खालचा अर्धा फूट त्याच्यामध्ये आपण शेणखत किंवा कंपोस्ट खत, चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत देखील तुम्ही अर्धा फुटापर्यंत चारही पाईपमध्ये त्याचा वापर करायचा. आणि त्यानंतर राहिलेला दीड फुटाचा कॉलम हा वाळूने भरायचा म्हणजे. आणि त्यानंतर हे चारही पाईप आपण हळूच अलगद काढून घ्यायचे. ते काढल्यानंतर मग खालचा अर्धा फूट शेणखत किंवा कंपोस्ट खत आणि त्यानंतर दीड फुटाचा वाळूचा कॉलम तयार होईल.
म्हणजे ज्यावेळेस लागवड होईल त्यावेळेस जे काही पा पाणी आपण देणार आहे किंवा पावसाचं पाणी आहे ते मुळापर्यंत जाईल. त्याचबरोबर अन्नद्रव्य देखील पिकाच्या मुळाला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे वाळूचा कॉलम असल्यामुळं मुळांना जे हवा पाहिजे असते, एरिएशन पाहिजे असतं, ते एरिएशन मुळाच्या झोनमध्ये मिळ मिळाल्यामुळं मुळांची वाढ चांगली होईल आणि मुळांची वाढ चांगली झाली की आपोआपच कलमाची वाढ देखील चांगली होईल. म्हणजे सुर कलमाची लागवड केल्यानंतर पहिले तीन वर्ष महत्त्वाचे असतात आणि त्यामध्ये हे सी आर ए तंत्रज्ञान खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं आणि इतरांपेक्षा इतर रेग्युलर पद्धतीने लागवड केल्यापेक्षा सी आर ए तंत्रज्ञान पद्धतीने लागवड केलेल्या वा रोपाची वाढ जोमदार आणि चांगली होते. पुढचं घेऊ. बस बस तिकडची वाढ तुम्ही ओढत राहा. बस झालं. आता आपण या खड्ड्यामध्ये चार पाईप उभा केले होते. ते पाईप तसेच ठेवून हा खड्डा सुरुवातीला दीड फूट माती, शेणखत आणि सिंगल सुपर फॉस्फेट यांनी दीड फुटापर्यंत भरून घेतला. दीड फुटावरती आपण रोपाची लावण केली आणि मग पुन्हा राहिलेला अर्धा फुटाचा खड्डा आपण आता भरून घेतलाय. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपण कलमाची लागवड करत असतो त्यावेळेस कलमाचा जो जोड आहे तो जोड कधी पण जमीन लेवलच्या वर थोडासा राहिला पाहिजे, त्याला तो जमीन लेवलच्या खाली जाऊ नये, जेणेकरून त्याला माती लागून किंवा पाणी लागून त्याचे तिथं मर होणार नाही याची काळजी घेण्यासाठी तो कलमाचा जोड हा जमीन लेवलच्या वरती यावा. त्या पद्धतीने आता आपण कलमाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. आता आपण चारही पाईपमध्ये खालचा अर्धा फुटाचा पोर्शन आपण शेणखत किंवा कंपोस्ट खत टाकणार आहे आणि वरचा दीड फुटाचा भाग आपण त्याच्यामध्ये आता बारीक वाळू टाकणार आहे. हे आता आपण पाईपमध्ये खालचा अर्धा फुटाचा भाग आपण शेणखत आणि चांगलं कुजलेलं शेणखत टाकलेलं आहे.
अ, शेणखताचा कॉलम झाल्यानंतर राहिलेल्या दीड फुटामध्ये आपण बारीक अ, वाळू टाकणार आहोत. बारीक नाही वाळू मिळाली तर जाडी भरडी वाळू देखील चालू शकते. ग्राउंड लेवलच्या वर येऊ द्या. अ, चारीही.